hatkanangale तिथे आपल्याला माहिती आहे की dhairyasheel mane हे विद्यमान खासदार आहेत, ते शिंदेसोबत गेलेत. त्यांना तिकीट मिळतं की नाही यावरून बरीच चर्चा रंगली होती. dhairyasheel mane यांचं तिकीट कापलं जाऊ शकतं असं देखील बोललं जात होतं. शेवटपर्यंत raju shetti हे तिथले खासदार होते, ते काय भूमिका घेतात याकडे देखील सर्वांचं लक्ष होतं. सर्वांना असं वाटत होतं की raju shetti मागच्या वेळेस जे लढले ते मला वाटतं काँग्रेस यांच्या सपोर्टने, राष्ट्रवादीच्या सपोर्टने तिथे लढले होते, त्यांचा पराभव झाला. पण यावेळी शिवसेना त्यांना पाठिंबा देईल असं राजू शेट्टींना वाटत होतं. raju shetti जाऊन भेटले सुद्धा. त्यानंतर बरीच अशी गणितं झाली. स्थानिक शिवसेना नेते ठाकरेंचे नाराज देखील झाले होते. त्यामुळे राजू शेट्टींना ठाकरेंकडून पाठिंबा दिला जाऊ शकतो असंच बोललं जात होतं. पण ऐनवेळी काय बिनसलं, raju shetti म्हणाले की मी काही शिवसेनेच्या पाठिंब्याची मला गरज नाहीये. त्यामुळे तिथं शिवसेना ठाकरे गटाने देखील उमेदवार दिला, शिवसेना शिंदे गटाने देखील आपला उमेदवार दिला आणि raju shetti स्वतः देखील त्यांच्या पक्षाकडून, स्वाभिमानी संघटनेकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेले आहेत. दोन हजार चौदा असेल किंवा दोन हजार एकोणीस असेल, तिथे तिरंगी लढत झाली नव्हती, कारण की दोन हजार चौदाला महायुतीने त्यांना पाठिंबा दिला, दोन हजार एकोणीसला काँग्रेस राष्ट्रवादी राष्ट्रवादीने दिला. यावेळी मात्र दोन्ही वेगळे लढतायत, त्यात राजू शेट्टींची एंट्री झाली आहे. तर raju shetti ते मतं खाणार आहेत नुसते की खरंच ते निवडणूक जिंकू शकतात, काय वाटतं?
ही एक इंटरेस्टिंग लढत आहे हातकणंगल्याची. मी यासाठी सांगतोय की हातकणंगल्यामध्ये जसं अश्विननी सांगितलं की दोन हजार एकोणीसला raju shetti यांचा पराभव केला तो धैर्यशील मानेंनी, जे शिवसेनेचे अधिकृत उमेदवार होते. जेव्हा शिवसेना एकसंध होती, धनुष्यबाणावरती ते निवडून आले. पाच लाख पंच्याऐंशी हजार मतं ही धैर्यशील मानेंनी घेतली होती. त्याच्या उलट राजू शेट्टींना नाही म्हटलं तरी चार लाख नव्वद हजार मतं मिळाली. पण वंचितचे जे अस्लम सय्यद होते त्यांनी एक लाख तेवीस हजार मतं घेतली आणि त्यामुळं राजू शेट्टींचा शहाण्णव हजार मतांनी पराभव झालेला आहे. म्हणजे वंचितनं हातकणंगल्याची जागा राजू शेट्टींच्या हातातनं काढून घेतली असं म्हटलं तरी चुकीचं होऊ शकणार नाही. वंचितचा प्रेझेन्स आता किती आहे, पण आता यासाठी महत्त्वाची ही बाब मी सांगतोय की डी सी पाटील जे वंचितकडनं उभे झालेले आहेत ते किती मतं घेतात इथे. हे डी सी पाटील आहेत नाही, डी सी पाटील नाही आहेत.
हम्म?
तर वंचितचा उमेदवार इथे किती घेतील हे फार महत्त्वाचं आहे. डी सी पाटील जे जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आहेत तेही रिंगणात आहेत. यस, तेही रिंगणात आहेत आहेत ते वंचितकडनं आहेत. तेव्हा ही चौरंगी लढत आहे नाही तर ही तिरंगी लढत थेट आहे अकोल्याप्रमाणेच. धैर्यशील mane धनुष्यबाणावरती आहेत, सत्यजित पाटील सरुडकर माजी आमदार हे उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या मशालीवरती आमदार आहेत, raju shetti हे स्वाभिमानी शेतकरीचे आमदार आहेत आणि डी सी पाटील हे वंचितकडनं त्यांना आता तिकीट मिळालेलं आहे तर ते तिकडनं आहेत. चौरंगी लढत होते की काय? आणि यामध्ये raju shetti यांच्या बाबतीत ते जेव्हा एन डी एचे उमेदवार होते दोन हजार चौदामध्ये, तेव्हा त्यांनी जवळपास पावणे दोन लाख मतांनी कल्लप्पा आवाड जेव्हा काँग्रेसचे उमेदवार होते त्यांचा पराभव केला होता. जवळपास सहा लाख चाळीस हजार मतं राजू शेट्टींनी एन डी एचे उमेदवार म्हणून घेतले आहेत. पण यावेळेस राजू शेट्टी हे ऑलमोस्ट अपक्ष आहेत, म्हणजे त्यांचे स्वाभिमानी शेतकरी संघटना जी आहे त्या पक्षाकडनं ते उमेदवार आहेत आणि त्यामध्ये धैर्यशील mane हे महायुतीचे आणि सत्यजित पाटील सरुडकर हे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत.
संघटना
त्यांच्या विरोधात राजू शेट्टी आहेत. प्लस वंचितनं गेल्या वेळेस जेव्हा सव्वा लाख मतं घेतली होती तर आत्ता डी सी पाटील किती मतं घेतात हेही बघणं फार औत्सुक्याचं आहे. तेव्हा इंटरेस्टिंग लढत आहे, कारण विधानसभा क्षेत्रांचं कंपोजिशन बघितलं तर तीन तीन आहे. तीन आमदार महाविकास आघाडीचे, त्यातही सहयोगी सदस्य असलेले, महायुतीचे सहयोगी सदस्य असलेले आणि महाविकास आघाडीचे तीन, म्हणजे शाहूवाडीतनं विनय कोरे जनसुराज्याचे, hatkanangale जो राखीव मतदारसंघ आहे तिथे राजू आवळे आहेत काँग्रेसचे, इचलकरंजीमध्ये प्रकाश अण्णा आवाडे अपक्ष आहेत ज्यांनी पाठिंबा दिला आहे महायुतीला, शिरोळमधनं राजेंद्र पाटील यड्रावकर आहेत जे पुन्हा सहयोगी सदस्य आहेत महायुतीचे, इस्लामपूरमधनं जयंत पाटील शरद पवारांचे राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष ते आहेत, शिराळ्यातनं मानसिंग नाईक पुन्हा शरद पवारांचे राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार आहेत. तेव्हा तीन तीन असं बलाबल जरी असलं तरी सामना हा तिरंगी किंवा चौरंगी जर का बघितला तर फार कमी फरकानं जो कोणी येईल तो निवडून येईल. राजू शेट्टींनी खूप जोरात प्रचार सुरू केलेला आहे. म्हणजे त्यांनी यावेळेस निवडणूक रणनीती राबवताना त्यांचा जो मतदारसंघ आहे इचलकरंजीचा आजूबाजूचा, कारण इचलकरंजी या मतदारसंघाचं एपिसेंटर आहे आणि त्यांनी जो ऊस उत्पादक शेतकरी आहे त्यांनी या लढतीला शेतकरी विरुद्ध कारखानदार असं स्वरूप आणलेलं आहे. आता त्यामध्ये बघायचं आहे की धैर्यशील mane यांचा नंबर लागतो की राजू शेट्टी यांचा नंबर लागतो की नाही सत्यजित पाटील सरुडकर यांना उद्धव ठाकरे हे स्वतःच्या बळावर निवडून आणतात. कारण पुन्हा लक्षात घ्या, निवेदिता माने ह्या राष्ट्रवादीच्या खासदार होत्या, शरद पवारांच्या निष्ठावंत एकेकाळच्या होत्या, त्या शिवसेनेकडे आला, त्यांचा मुलगा शिवसेनेकडे आला, तो आता विद्यमान खासदार आहे शिंदेकडे. तेव्हा उद्धव ठाकरेंची सुद्धा कसोटी हातकणंगल्यामध्ये आहे की माजी आमदार सत्यजित पाटील यांना ते कसं निवडून आणतात. नाही तर सामना हा राजू शेट्टी विरुद्ध धैर्यशील mane असा झाला तर नवल वाटू नये.
तर नक्कीच तिथे देखील चुरशीची लढत होईल, यात कुठली शंका नाही. आपण एक पोल घेतला होता की नारायण राणेंच्या उमेदवारीमुळे कोकणात भाजपला फायदा होईल का? तेरा टक्के लोक म्हणतायत होईल, ब्याऐंशी टक्के लोकांना वाटतं की फायदा होणार नाही, पाच टक्के लोकांना वाटतं सांगता येत नाही.
आणि जाता जाता नारायण राणेंच्या उमेदवारीमुळं धनुष्यबाण जे चिन्ह आहे ते कोकणातनं हद्दपार झालेलं आहे.
कोकणात.